बघा, आपल्याला चहा कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. 2.5 कप पाणी, चांगली उकळून घ्यायची तिला. त्याच्यामध्ये एका कपाला 1 चम्मच साखर घालायची. आणि एका कपाला 1 चम्मच पावडर टाकायची. ती चांगली उकळू द्यायची. त्याच्यामध्ये अद्रक टाकायचं. त्याच्यावर झाकण ठेवायचं, मग नंतर ती लवकर उकळून जाते. आपला चम्मच मोठा आहे ना, त्याच्यामुळे. अद्रकची चहा चांगली उकळू द्यायची, नाहीतर ती लगेच जर दूध टाकलं तर ती फाटून जाते चहा. ती उकळल्यानंतर त्याच्यामध्ये दूध घालावे.
चहा उकळलेली आहे.
आता चहा उकळलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये 2 कप दूध टाकू.
गॅस कमी कर.
2 कप दूध टाकायचे आपल्याला चहामध्ये.
दूध चहा गॅस कमी.
चालू केला. बघा, आता आपली ही चहा चांगली उकळते. तिला चांगली 5 मिनटं उकळू द्यायची. कमी जास्त गॅस करता येतो आपल्याला.
ते चहा एका
चहा आता आपला चांगला उकडलेला आहे. अतिशय छान असा सुगंध येतो आहे चहाचा.
कलर पण आलेला.
आणि रंगसुद्धा चहापत्तीचा आलेला आहे छान. चहा ही खूप सोपी पद्धत आहे, पण बऱ्याच लोकांना चहा देखील बनवता येत नाही. त्यांच्यासाठी खास करून हा व्हिडिओ बनवलेला आहे.
आपली चहा आता झालेली आहे. चहा ही मोठी काही वस्तू कठीण नाही आहे, पण बरेच लोकांना ही चहा पण बनवता येत नाही. त्याच्याकरिताही मी तुम्हाला सांगत आहे. आता तुम्हाला ही जर आवडत असेल तर माझा व्हिडिओ तुम्ही सबस्क्राईब करू शकाल. मी थोडीशी टेस्ट करून दाखवते. एकदम सुंदर चहा झालेली आहे. एकदम सुगंध आलेला आहे चहाचा. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही व्हिडिओ कॉलमध्ये सबस्क्राईब करू शकता. बंद करून टाक.